सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेवारस मोटारसायकल त्याचबरोबर मोठ्या वाहनांची लिलाव प्रक्रिया पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली गेली आहे. जवळपास एकशे अठ्ठेचाळीस मोटारसायकल्स आणि छोटी मोठी चारचाकी सोळा वाहनांचा लिलाव हा चौदा लाख तीस हजार रुपयांना दिला गेलाय. यामध्ये विविध गुन्ह्यातील मोटारसायकली, ज्या मोटारसायकलींना कुणीही वाली नाही, अशा सर्व वाहनांचा लिलाव केला गेलाय. या लिलाव प्रक्रियेत संगमनेर शहरातील त्याचबरोबर आसपासच्या तालुक्यातील दुकानदारांनी सहभाग घेतला. सुमारे अडीच लाखांपासून या लिलाव बोलीला सुरुवात झाली. त्यानंतर संगमनेर शहरातील जावेद शेख यांनी हा लिलाव चौदा लाख तीस हजार रुपयांना घेतला. या कामी शहर पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक घोडे यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. यावेळी पोलीस कर्मचारी आणि लिलावधारक यांची मोठी गर्दी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.